नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. शेवटी मनोज जरांगे पाटलांचा विजय पूर्ण का असेना, म्हणजे पूर्ण का नसेना, पण बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या मानण्यात आल्या. त्यांची जी संघर्ष यात्रा होती ती वाशीवरनं वापस मुख्यमंत्र्याच्या हातातनं उपोषण सोडण्याचा ज्यूस घेतला आणि एक ड्राफ्ट, एका अध्यादेश जो महाराष्ट्र शासन काढू इच्छित त्याचा एक मसुदा, त्याचं पत्र जरांगे पाटलांना मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलं. त्या अगोदर त्या मसुद्याचे जरांगे पाटलांच्या वकिलांनी एक एक शब्द पाहिला, त्यात काही बदल असल्याचा तो सुचवला आणि शेवटी फायनल ड्राफ्ट घेऊन ते जरांगेकडे आले. जरांगेंनी पुन्हा आपल्या आंदोलनकारांना विश्वासात घेतलं आणि त्यांनी सांगितलं की ज्या नोंदी आहेत त्रेपन्न चौपन्न लाख ज्या आहेत त्यासोबत सोयऱ्यांसकट आणि सोयरे कोण याचं डिटेल त्या ड्राफ्टमध्ये दिलेलं आहे. सोयऱ्या सकट आरक्षण, सर्वासकट ची मांग सोयऱ्या सकटवर सुटली. तरी सोयरे सकट जरी म्हटलं तरी बरेचसे मराठ्यांचं भलं होईल, त्यांना कुणबी मानण्यात येईल. सगळं त्या अध्यादेशमध्ये सगळं लिहिलं, कसं होणार काय होणार, सगळी पत्र मुख्यमंत्र्यांनी प्रशासनिक दिलेले आदेश या संभावित अध्यादेशाच्या अनुसार. आणि मग मी ती प्रेस कॉन्फरन्सही पाहत होतो, त्यात आलेले मंत्री त्यांना सांगत होते की अध्यादेश म्हणजे पंधरा दिवस वेळ लागेल याला लागू व्हायला. प्रारूप असं असतं की त्या पंधरा दिवसात यावर काही कोणाचे ऑब्जेक्शन असेल जर हरकती असतील काही तर ते मुद्दे पंधरा दिवसाच्या आत लोकांनी समोर ठेवायचे आणि त्यानंतर मग त्या मुदतींवर म्हणजे त्या हरकतींवर पूर्ण डिटेल स्टडी करून तो अध्यादेश निघतो. तो अध्यादेश सहा महिन्यापर्यंत वैध असतो, कायदेशीर असतो. सहा महिन्यानंतर तो लॅप्स होतो, रद्द होतो. पुन्हा सहा महिन्यासाठी तो काढता येतो. असं फक्त दोनच वेळा करता येतं, नाही तर तिसऱ्या वेळी हे अध्यादेशच रद्द होतो. किंवा तिसऱ्या म्हणजे कमीत कमी काही राज्यांमध्ये दोन वेळा आहे, काही राज्यांमध्ये तीन वेळा आहे. आणि त्या अगोदर सहा महिन्याच्या अगोदर जर विधानसभेचं सत्र असलं तर त्या सत्रात लगेच तो समोर ठेवावा लागतो आणि त्याचं कायद्यात रूपांतर करून घ्यावं लागतं. हे प्रोसेस आहे. मराठा आरक्षण कुणबी प्रमाणपत्र यावर निघालेल्या म्हणजे प्रपोज्ड अध्यादेशाचा मसुदा वाचून सॅटिस्फाईड होऊन जरांगे पाटील वापस गेलेत. त्यांनी कॅटेगरिकली सांगितलं की आपला आता कोणालाही विरोध नाही, आपण राजकारणी नाही, आपण समाजासाठी लढत होतो, आता प्रत्येकाने आपापलं राजकारण करावं, कोणाला विरोध करायचा असला करा, त्याला कोणाला साथ द्यायची त्या साथ द्या, आता आपण याच्यातून मुक्त झालो. ते वापस जाऊन एक मोठी विराट विजय सभा घेणार आहेत. हे सगळं झालं. तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मंत्री म्हणाले की नाही, याला पंधरा दिवस लागतील, पण त्या पंधरा दिवसात काय होईल ह्या मंत्र्यांनी बहुतेक जरांगे साहेबांना सांगितलं नसेल. या पंधरा दिवसात ज्या हरकती लोकांच्या आहेत किंवा ज्या ऑब्जेक्शन्स आहेत ते येतील आणि हे जर ऑब्जेक्शन उद्या लाखोच्या याच्यात आले तर एवढ्या सगळ्या ऑब्जेक्शनचं स्क्रुटिनी करून त्याची पडताळ करून अध्यादेश काढणं म्हणजे मला वाटतं सोळा फरवरीपर्यंत हरतकी म्हणजे ऑब्जेक्शन नोंदवा असं सरकार म्हणतंय, तर सोळा फेब्रुवारीपर्यंत तर ऑब्जेक्शनच नेमायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावर डिटेल स्टडी होईल आणि त्यानंतर मग हा अध्यादेश लागू होईल. म्हणजे जवळजवळ फेब्रुवारी अठ्ठावीस पर्यंत वाट पाहावी लागेल, कमीत कमी असं तरी आता वाटतं. पण अध्यादेशाचं काम सुरू झालं हेच एक विजय समजावा. पण महाराष्ट्राचं हे तीन चाकी ऑटो सरकार जे आहे यांचा कारभार कितला लचर आहे आणि कोणाचं चप्पल कोणाच्या पायात नाही. विदर्भात म्हणतात कोणाचं खेटर कोणाच्या पायात नाही. ते यासाठी की हा मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे असं सांगण्यात येतं. कारण अध्यादेश असो या कोई काही पण असो, हे मंत्रिमंडळातच ठरवायचे असतात. कोणीही मंत्री उठून आपला अध्यादेश काढू शकत नाही. जर हे मंत्रिमंडळात चर्चा झाली असेल तर त्या मंत्रिमंडळात न ऑब्जेक्शन घेता किंवा न बोलता छगन भुजबळ जे राज्यात मोठे कॅबिनेट मंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातनं, ते म्हणाले की मराठा आरक्षण अध्यादेश मसुदाचे पत्र काढून मराठा समाजाचा विजय झालेला नाही. झुंडशाहीने कायदे व नियम बदलवता येत नाहीत. आम्ही सुद्धा शपथ घेताना कुठल्याही दबावाखाली बळी न करता निर्णय घेऊ ही शपथ आम्ही मंत्रिपदाच्या वेळेला घेतली होती. त्यामुळे कुठल्याही दबावाला बळी पडायला नको. ओबीसीला विश्वासात न घेता गाफील ठेवून हा जर मसौदा तयार केला असेल तर तो कायदेशीर नाही. ओबीसी मराठा समाजात ओबीसी मराठा समाजाची ही बॅकडोर एंट्री आहे आणि त्याला आम्ही विरोध करू. आम्हाला नेहमी सांगण्यात येतं की ओबीसीवर अन्याय होणार नाही. या अध्यादेशावर बोलताना देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणाले की फारच चांगला निर्णय आहे आणि ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. जर मराठ्यांना कुणी बी केलं तर ओबीसी मध्ये समाजाचा नंबर वाढतो आणि आरक्षण तेवढेच असल्यामुळे दावेदार वाढतात, त्यामुळे आरक्षणाचा फायदा घेण्याचे चान्सेस कमी होतात. सरकारी नोकऱ्या असो या ऍडमिशन असो, त्यांना मराठ्यांना आरक्षण देण्याचा विरोध नव्हता, पण मराठ्यांना ओबीसी मधनं टाकून आरक्षण देऊ नका, कारण मग ओबीसीचं आरक्षण कमी होईल, म्हणजे कमी होईल म्हणजे डायल्यूट होईल असं त्यांनी सांगितलं. सरकार टेक्निकली परफेक्ट बोलतंय. मुख्यमंत्र्यापासून दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
बिलकुल खरं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. जितके पर्सेंटेज आरक्षण होतं तेवढंच पर्सेंटेज आहे. पण ओबीसी समाजाचा नंबर जर वाढवत असेल एक दीड कोटीनी, तर महाराष्ट्रात एक दीड कोटी अजून जर ओबीसी मध्ये ऍड झाले तर मग जातीय गट जनगणना जर आपण म्हणतो त्याप्रमाणे मग यांना अजून रिझर्वेशनचा आकडा मोठा वाढवून पाहिजे, कारण ही दीड करोड अकोमोडेट कशी करायची हा फार प्रश्न आहे. त्यामुळे ओबीसी समाज जो भाजपचं बॅकबोन आहे, त्यात याच कॅबिनेटचे मंत्री छगन भुजबळ म्हणतात हे दबावाखाली घेतलेला निर्णय आहे आणि आम्ही शपथ घेतली होती की दबावाला बळी पडत नाही. याचा अर्थ सरकार दबावाला बळी पडलं असं त्यांचा आरोप आहे. आणि आता आम्ही आमचं प्रारूप ठरवू आणि आम्ही आमचा लढा लढणार. त्यांनी पूर्ण ओबीसी समाजाला अपील केलं की जितक्या जास्त ऑब्जेक्शन घेता येईल, जितके जास्त पत्र लिहिता येईल तितके पत्र लिहा. दुसरीकडे एक दुसरे मंत्री दीपक केसरकर म्हणतात की हा मसुदा तयार करून ओबीसींना विश-, ओबीसींना विश्वासात घेऊनच त्यांनी ओबीसी लोकच्या नेत्यांनी मान्य केल्यावरच हा मसुदा पत्र आम्ही काढलं आणि त्याचा अध्यादेश आता काढणार आहे. तीन मंत्री, चार मंत्री, चार अलग अलग वक्तव्य. मुख्यमंत्री म्हणतात सगळ्यांना कुणबी सर्टिफिकेट देऊ, अध्यादेश काढतोय. उपमुख्यमंत्री म्हणतात ओबीसीच्या रिझर्वेशनला धक्का लागणार नाही. ओबीसी मुख्यमंत्री म्हणतात ओबीसीवर अन्याय होतोय, ओबीसीचा फुटप्रिंट मोठा करून तुम्ही ओबीसीचं रिझर्वेशन डायल्यूट करताय. आणि दुसरे एक मंत्री म्हणतात की हे सगळं ओबीसीना विचारूनच केलेलं आहे. विठ्ठला विठ्ठला, खरं काय ते फक्त विठ्ठलाला माहित. जितकी तोंड तितकी वक्तव्य. आणि आपल्या राज्यघटनेमध्ये सामूहिक जिम्मेदारी म्हणजे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी नावाचा क्लॉज आहे. सगळ्या मंत्रिमंडळात जी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असते, एका मंत्र्यांनी केलेलं वक्तव्य सुद्धा ते मंत्रिमंडळाचं वक्तव्य मानलं जावं जात असतं. असं असताना हे चार वक्तव्य यात जर मंत्रिमंडळाचे आहे तर हे ऑटो रिक्षाची तीन चाकं तीन डायरेक्शन मध्ये ओढल्या जातात का? आणि मनोज जरांगेला पुन्हा एक वेळा त्यांच्या तोंडाला पानं पुसली का? हा फार मोठा प्रश्न.
कमीत कमी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत सॉल्व्ह होईल अशी आशा आहे. आज एवढेच, पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. वाट पहा Rashtra Maharashtra.